नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. तालुक्याच्या विविध गावातील युवकांचा भारतीय सेनेत सहभाग, युवकांच्या पाठीवर शाबासकीची थाप. घाडी फाउंडेशनच्या वतीने ॲडव्होकेट I R घाडी यांनी केला त्यांचा रेल्वे स्थानकावर सन्मान. खानापूर तालुक्यातील विविध गावातील अनेक युवक अलीकडे भारतीय सेनेमध्ये भरती होत आहेत. युवकांच्या बरोबर युवतींचाही मोठ्या प्रमाणात सहभाग होत आहे. आज रविवारी खानापूर तालुक्यातील चार ते पाच गावातील युवक भारतीय सेनेमध्ये दाखल झाले. आज दुपारी त्यांनी खानापूर रेल्वे स्थानकावरून त्यांनी आज आपल्या सेवेला प्रयाण केला आहे. यावेळी खानापूर तालुका ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष व खानापूर तालुका वकील संघटनेचे अध्यक्ष, घाडी फाउंडेशनचे संस्थापक अधिवक्ते ईश्वर घाडी यांनी त्या चार ते पाच युवकांचा रेल्वे स्थानकावर यथोचित सत्कार करून त्यांचा गौरव वाढवला. भारतीय सेनेमध्ये सहभागी झाल्याबद्दल त्या युवकांचा रेल्वे स्थानकावर श्रीफळ शाल देऊन ॲडव्होकेट ईश्वर घाडी, हबप विठ्ठल महाराज किरलशी यांनी त्यांचा सन्मान वाढविला व त्या युवकांना भविष्यात देशसेवेसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी उपस्थित होती. या संबंधित युवकांचे आई वडील, घरची मंडळी, पै पाहुणे, नातेवाईक अशी बरीच मंडळी ईश्वर घाडी यांनी श्रीफळ शाल देऊन त्या युवकांचा सन्मान तेवढाच नाही तर पेढे वाटूनही त्यांना शुभेच्छा दिल्या. ॲडव्होकेट ईश्वर घाडी म्हणाले,
उपस्थित देशासाठी रक्षण करणाऱ्या आणि लढणाऱ्यांना मी मानाचा मुजरा आणि सलाम करतो की कालच सांप्रदायिक विचाराचे जो गाढा तालुक्यामध्ये पसरले ते तरुण आणि युवा कीर्तनकार विठ्ठल महाराजांनी मला काल सांगितले की आमचा भाऊ मिलिटरीमध्ये झालेला आहे सिलेक्शन आणि ते जाणार आहे. मी सांगतो या चार युवकांचं जे काही मिलिटरीमध्ये सिलेक्शन झालेलं आहे त्याबद्दल संपूर्ण मी खानापूर तालुक्याच्या वतीनं आणि मी ॲडव्होकेट ईश्वर घाडी, काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष, वकील संघटनेचा अध्यक्ष आणि घाडी फाउंडेशनच्या वतीनं तुमचं त्रिवार अभिनंदन करतो. तर बंधूंनो, आमच्या या देशामध्ये अनेक तहसीलदार होतात, तलाठी होतात, मास्तर होतात, सगळे होतात, पी एस आय होतात, पण अशी ही मिलिटरीत एक नोकरी आहे की जीवाची तमा न बाळगता देशाच्या रक्षणासाठी अहोरात्र की मरणाची सुद्धा पर्वा न करता त्यांची तयारी ठेवून, खरं म्हणजे ह्याचं इतकं पवित्र काम. आणि मला जर विचारलं असेल तर सर्वात जन्माला येऊन जर कुठली नोकरी केलं तर सार्थक होतंय तर ही मिलिटरी म्हणजे मिलिटरी सर्व्हिस. तेव्हा बंधूंनो, फार तुम्ही आईवडिलांचं पण मी तारीफ करतो की तुम्ही तुमची मुलं उदार मनाने देशाच्या सेवेसाठी तुम्ही पाठवून देत आहात आणि तुमचं सहकार्य आणि तुमचं हे धाडस, तुमच्या धाडसाला सुद्धा सलाम करायला पाहिजे आणि कार्याला. आणि असंच तुम्ही देशाची सेवा करून खानापूर तालुक्याचं नाव उज्ज्वल करा आणि मोठ्या मोठ्या बढती घेऊन परत असं तुम्ही प्रेरणा द्या की लेफ्टनंट, कॅप्टन, कमांडंट तुमच्या मिलिटरीच्या उच्च पदापर्यंत तुम्ही जाऊन असेच तुम्ही युवकांना प्रोत्साहन द्या. मला आनंद वाटले की सगळे हे चारी हिरे नक्कीच आमच्या या खानापूर तालुक्यामधून आलेले आहेत. हलग्या गावचे आहेत, मला वाटतं कौंदलचे आहेत आणि नावगा आणि असोग आहेत. खरोखरच ह्या कर्तबगार गावामधून हे हिरे जात आहेत आणि एवढी जनसमुदाय तुम्ही इथं यांना आशीर्वाद देण्यासाठी आलेला आहेत आणि नक्कीच तुम्हाला या आशीर्वादाने आमची छाती आणि ऊर भरून आलेला आहे. आणि ज्या या प्रेमाच्या हारापोटी तुम्ही सुद्धा देशाच्या रक्षणासाठी हिमतीनं तुम्ही लढाल अशी अपेक्षा करून मी सर्व श्रेय हा कार्यक्रम छोटेखानी आयोजित करण्याचं जे श्रेय जात आहे ते आमचे युवा कीर्तनकार विठ्ठल महाराजांना जात आहे. मी बेळगावला गेलो तो खरं म्हणजे फार स्पीडनं आलोय आणि गाडी जाते जाते म्हणून, पण हा मोठ्या प्रमाणात खरं म्हणजे सत्कार करायला पाहिजे होता, पण छोटे कनिका असून या धावपळीमध्ये आम्ही हा तुम्ही स्वीकारला. ह्या सगळ्या भरतीमध्ये सिलेक्शन झालेल्या या नवजवानाचं मी आणि त्यांच्या आईवडिलांचं आणि चारी गावातील सगळ्या आया बहिणींचं, त्यांच्या कुटुंबाचं मी शतशः ऋणी आहे की देशासाठी तुम्ही ही मुलं तुम्ही अर्पण करत आहात आणि नक्कीच याचे आशीर्वाद तुम्हाला.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.